आता बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये आता रस्त्यावर थुंकणे अथवा उघड्यावर लघुशंका करणं चांगलंच महागात पडू शकतं. पुणे महापालिकेतर्फे बेशिस्त नागरिकांविरुद्ध नवीन वर्षात कारवाईचा फास आवळण्यात आलाय. एक जानेवारी ते अठरा जानेवारी दरम्यान महापालिकेने शहरातील चार हजार पाचशे एकोणीस बेशिस्त नागरिकांवर कारवाई केली आहे. या कारवाईतून तब्बल छत्तीस लाख चौतीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. यातील सर्वाधिक दंड सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता करणाऱ्यांकडून वसूल करण्यात आला असून अठरा लाख एकवीस हजार रुपये दंड आकारण्यात आला. तर बांधकामाचा राडारोडा उघड्यावर टाकल्याबद्दल पाच लाख अठ्ठावन्न हजारांचा दंड वसूल करण्यात आला. रस्त्यावर थुंकणे, उघड्यावर लघुशंका करणे, प्लास्टिकचा वापर आणि कचरा जाळणे यासारख्या बेशिस्त वर्तनावरही महापालिकेने मोठ्या प्रमाणात दंड आकारल्याचं समोर आलंय. असा आहे आकारलेला दंड. रस्त्यावर थुंकणे एक लाख सव्वीस हजार, उघड्यावर लघुशंका करणे एक्क्याण्णव हजार सातशे, कचरा जाळणे पंचावन्न हजार, कचरा वर्गीकरण न करणे एक लाख पाच हजार, बंद असलेला मांजा विक्री पंचवीस हजार पाचशे, सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता अठरा लाख एकवीस हजार दोनशे, कचरा प्रकल्प बंद असणे चाळीस हजार, बांधकाम राडारोडा पाच लाख अठ्ठावन्न हजार, प्लास्टिक कारवाई सात लाख पंचावन्न हजार, बायोमेडिकल वेस्ट पंधरा हजार असा एकूण छत्तीस लाख चौतीस हजार रुपयांचा दंड पुणे महापालिकेतर्फे वसूल करण्यात आला. महापालिकेने नागरिकांना स्वच्छतेबाबत जबाबदारीने वागण्याचं आवाहन देखील केलं आहे.